Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं शाश्वत विकास परिषद मैलाचा दगड ठरेल असा विश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. राज्यातील पहिली विकास परिषद कोल्हापुरात संपन्न झाली. या परिषदेच्या उद्घाटन सत्रात नामदार मुश्रीफ बोलत होते.
राज्य शासनाची मित्रा संस्था आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज कोल्हापुरात पहिलीच शाश्वत विकास परिषद आयोजित करण्यात आली होती. जिल्ह्यातील शेती, पर्यटन, फाउंड्री आणि वस्त्रोद्योग यासह विविध क्षेत्रातील सर्वांगीण विकासावर विचारमंथन करण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. परिषदेचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी, अमन मित्तल, जागतिक बँकेचे प्रतिनिधी विजय शेखर कळवकोंडा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. उद्घाटनाच्या नात्यानं बोलताना नामदार मुश्रीफ यांनी शाश्वत विकास परिषद भरवण्याचा मान कोल्हापूरला मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. जागतिक बँकेच्या साहाय्यानं Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती रोखण्यासाठी कार्यान्वित होत असलेल्या 3200 कोटी रुपयांचा प्रकल्प भविष्यातील 50 वर्षाचा विचार करता उपयुक्त ठरणार असल्याचंही मुश्रीफ यांनी सांगितलं. खांडसरी कारखान्यांना उपपदार्थ निर्मितीची परवानगी मिळण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही मुश्रीफ यांनी दिली. जिल्ह्यातील IT park क्षेत्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल असं सांगत मुश्रीफ यांनी शाश्वत विकास परिषद जिल्ह्याच्या भविष्यकालीन सर्वांगीण विकासासाठी मैलाचा दगड ठरेल असा विश्वास व्यक्त केला.
आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये Kolhapur जिल्हा पर कॅपिटा इन्कममध्ये आणि GDPमध्ये अग्रेसर राहावा यासाठी आज दिवसभर त्यांची जी परिषद होणार आहे आणि संध्याकाळी त्यामुळे चांगले जे फलनिष्पत्ती होणार आहे त्याला मी मनापासून ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या परिषद या Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरेल, मैलाचा दगड ठरेल असं मला वाटतं. त्याशिवाय जागतिक बँकेनं 3200 कोटी रुपये 5 वर्षासाठी आपल्या पूर नियंत्रणासाठी दिलेले आहेत. त्याचाही चांगला उपयोग आपल्या Kolhapur, इचलकरंजी आणि सांगली यांनी करून घ्यावा अशी अपेक्षा माझी आहे.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि मित्रा संस्थेचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचंही यावेळी भाषण झालं. विविध क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी चर्चा करण्यासाठी आयोजित या शाश्वत विकास परिषदेमुळे जिल्ह्यातील विकासाचा रोड मॅप लक्षात येण्यास मदत झाली आहे असं क्षीरसागर यांनी सांगितलं. IT क्षेत्रासाठी 20 एकर जागा मिळवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. सर्किट बेंच, हद्दवाढ यासह प्रदीर्घ काळ प्रलंबित असणारे जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत असं मतही क्षीरसागर यांनी व्यक्त केलं. तर जागतिक बँकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या प्रकल्पाची माहिती जागतिक बँकेचे प्रकल्प अधिकारी विजय शेखर कळवकोंडा यांनी दिली. वाढत्या नागरिकीकरणामुळे रिकाम्या जागेवर सिमेंटची जंगलं उभी राहत आहेत, तसंच वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे पुराचा धोका दरवर्षी वाढत चाललाय याबद्दल चिंता व्यक्त केली.
मौसम का बदलाव भी बहुत आ रहा है, जैसे क्लाइमेट चेंज जो बोलते हैं, और उसके वजह से ये बाढ़ का जो परिस्थिति है, जो बारिश का जो परिस्थिति है, ये और भी बढ़ने वाला है। तो ये जो दोनों मिलजुल के, मतलब ये जो शहर का जो है ओपन स्पेस घट रहा है एक तरफ से, और दूसरे तरफ से क्लाइमेट चेंज के वजह से जो बारिश का जो है वो भी बढ़ने वाला है। ये दो चीज़ जब एक साथ मिल जाता है तो बाढ़ का परिस्थिति और भयंकर हो जाता है। तो इसको कैसे हम मतलब सॉल्व किया जाए।
दरम्यान जिल्ह्यातील IT क्षेत्राच्या विकासासाठी क्लस्टर योजना राबवली पाहिजे अशी भूमिका मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांनी मांडली. तसंच विकास परिषदेमध्ये होणाऱ्या परिसंवाद संबंधीची माहिती दिली.
जे आपण Kolhapur मध्ये बैठक घेतली तर त्याच्या मागचा उद्देश असा आहे की आपल्या राज्याचे जे 36 जिल्हे आहेत तर प्रत्येक जिल्ह्याचे जे भौगोलिक वैशिष्ट्ये आहेत त्याला लक्षात ठेवून तिथला विकासाचा आराखडा असावा.
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी थिंक टँक स्थापन करण्याची गरजही परदेशी यांनी व्यक्त केली. जिल्ह्याचा विकास दर 18% जाणं आवश्यक आहे. सर्वच क्षेत्रात गुंतवणूक कमी होत चालली आहे, त्यामुळे गुंतवणुकीतून मिळणाऱ्या पायाभूत सोयीसुविधांपासून आपण वंचित राहत आहोत. गुंतवणूक दर 36% 27% खाली घसरलाय, त्यामुळे गुंतवणुकीचे प्रकल्प युद्ध पातळीवर पूर्ण होणं गरजेचं आहे असं मत परदेशी यांनी मांडलं. परिषदेला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्रशासक के मंजुलक्ष्मी, उद्योजक सुरेंद्र जैन, ललित गांधी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.